आदिवासी व शेतकरी विरोधी असणाऱ्या भाजपा सरकारला हद्दपार करण्यासाठी इंडिया आघाडीच्या डॉक्टर शोभा बच्छाव यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, असे आवाहन कॉम्रेड किशोर ढमाले यांनी केले आहे. मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेत डाव्या पक्षाच्या नेत्यांनी इंडिया आघाडीला पाठिंबा दिला आहे. मोदी सरकारच्या भेदभाव, द्वेष आणि दहशत यावर आधारित असलेल्या दहा वर्षांच्या राजवटीत देश पन्नास वर्ष मागे गेला आहे. खोटी आश्वासने व चुकीच्या धोरणांमुळे आदिवासी व कष्टकरी शेतकऱ्यांच्या हलाखीत भर पडली आहे. नोटबंदीमुळे कुठलेही काळे धन आले नाही, कुणाच्याच खात्यावर पंधरा लाख आले नाही. अदानी व अंबानीच्या भल्यासाठी मोदी व शहा यांनी राज्य सरकारच्या कारभारात ढवळाढवळ करत शेतकरी विरोधी तीन कृषी कायदे केले. ते कायदे रद्द करण्यासाठी शेतकऱ्यांनी दिल्लीच्या सीमेवर आंदोलन करत बलिदान दिले. त्यामुळेच आदिवासी व शेतकरी विरोधी असणाऱ्या भाजपाला हद्दपार करण्यासाठी इंडिया आघाडीला साथ द्या, असे आवाहन डाव्या पक्षाच्या नेत्यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. यावेळी Kishor Dhamale, comrade L R Rao, Subhash Kakuste, comrade Popat Chaudhari, doctor Darbar Singh Girase यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्यमंत्री जे कार्यरत मुख्यमंत्री आहेत ते तुरुंगात आहेत. देशाच्या भूमीवर दोन समाजामध्ये युद्धजन्य परिस्थिती, युद्ध चालू आहे, युद्धजन्य पण नाही, युद्धच चालू आहे. मणिपूरच्या भूमीवरती मैतेई कष्टकरी आणि कुकी आदिवासी यांच्यामध्ये युद्ध चालू आहे. हरियाणामध्ये हिंदू मुस्लिम दंगे चालू आहे. जम्मू काश्मीर आणि परस इतरत्र परिस्थिती तणावपूर्ण आहे. आणि देशामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये शेतकरी, आदिवासी आणि सर्वसामान्य जनतेशी गद्दारी करणाऱ्यांचं राज्य हे संपूर्ण देशानं अनुभवलेलं आहे. देशातल्या संविधानाला वळसा घालून संविधानाला कोणत्याही प्रकारे संविधानिक संस्थांना विश्वासात न घेता आणि संविधानाचा मान न ठेवता राज्यकारभार चालू आहे. मोदी शहांच्या या राजवटीनं देशाचं स्वातंत्र्य, लोकशाही, सार्वभौमत्व धोक्यात आलेलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.